तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर यांना आता बांधकामगार संसार बाटली योजनेअंतर्गत कामगारांना मोफत भांडी आता वाटप जे सुरू झालेलं आहे. तर यामध्ये तीस वस्तू तुम्हाला आता मिळणार आहे. तर त्याची यादीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे व तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार त्याचा जो काही जी आर आहे, जी आरसुद्धा आलेला आहे. तर तुम्ही नोंदणी बांधकामगाराच्या लाभार्थ्यांना गृहोपयोगी वस्तूचा जो काही संच आहे वितरित करण्याबाबत जे काही मंजुरी इथं त्यांना मिळालेली आहे. तर त्यामध्ये जे काही त्यांना गृहोपयोगी वस्तू आता जे काही संच मिळणार आहे त्यामध्ये ताट चार मिळणार आहे, वाट्याचे जे काही आठ मिळणार आहे, त्याचप्रमाणे पाण्याचे ग्लास एकूण चार मिळणार आहे, पातले झाकणसह एक, पातले झाकणासह इथं एक मिळणार आहे. पातले झाकणासह म्हणजे जे काही तुम्हाला इथं लिस्ट तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे. मोठा चमचा भात वाटपाकरिता, त्यानंतर मोठा चमचा वरण वाढण्याकरिता, पाण्याचा एक जग दोन लिटरवाला एक तुम्हाला मिळणार आहे, मसाला डब्बा सात विभाग म्हणजे एक तुम्हाला मिळणार आहे, डब्बा झाकणसह जो काही चौदा इंचाचा तुम्हाला मिळणार आहे. तर असे एकूण जे काही तीस जे काही वस्तू आहे ती तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर या योजनेचा लाभ कशाप्रकारे घ्यायचा आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, नोंदणी कशाप्रकारे करायची आहे व तुम्ही बांधकामगार विभागाचे जे काही संपूर्ण योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे. त्यानंतर बांधकामगारांसाठी सायकल योजनासुद्धा आलेली आहे, तर त्यांना आता मोफत सायकलसुद्धा मिळणार आहे. यावरती मी कालच व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, कोणती पात्रता लागणार आहे, त्यानंतर कोणते डॉक्युमेंट्स, त्यानंतर अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे, पुरेपूर माहिती तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील.